राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती छत्रपती शाहू महाराज टर्मिनल कोल्हापूर येथे रेल रोड पॅसेंजर असोसिएशन्स व अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय अनिल पाटील, अध्यक्ष वसंतराव चौगले पतसंस्था, शाहीर राजू राऊत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी आचार्य अत्रे पत्रकार पुरस्कार प्राप्त शिवाजी यादव व अखिल भारतीय ग्राहक पंचायत कोल्हापूर महानगरच्या अध्यक्षपदी विनायक वाळवेकर यांची निवड झाल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त दूध वाटप करण्यात आले. या प्रसंगी रेल्वे सल्लागार समिती सदस्य शिवनाथ बियाणी, बाबा निंबाळकर, जयेश ओसवाल, रेल्वे प्रवासी संघटना प्रतिनिधी अनिल तराळ, अखिल भारतीय ग्राहक पंचायत उपाध्यक्ष सुहास गुरव, कमलाकर बुरांडे, अमरनाथ शेनेकर, गजानन जोशी, महिला प्रतिनिधी, स्टेशन मॅनेजर मेहता साहेब, रेल्वे कर्मचारी व रेल्वे प्रवासी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कोल्हापुरातील छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर रेल्वे स्थानकाचे अधिकृत नाव आहे. हे कोल्हापूर शहरातील एक प्रमुख रेल्वे स्थानक आहे. या स्थानकाला कोल्हापूरचे मराठा शासक छत्रपती शाहू महाराजांचे नाव देण्यात आले आहे. हे स्थानक भारतीय रेल्वेच्या मध्य रेल्वे विभागाद्वारे चालवले जाते. छत्रपती शाहू महाराज टर्मिनस हे कोल्हापूर शहराला जोडणारे महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. या स्थानकाचे बांधकाम 1888मध्ये सुरू झाले आणि 1891मध्ये पहिली वाफेची गाडी येथून धावली. छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर हे भारतातील कोल्हापूर शहरातील मुख्य रेल्वे टर्मिनस आहे. हे मिरज ते कोल्हापूर रेल्वे मार्गाचे शेवटचे ठिकाण आहे आणि पुणे विभागांतर्गत येते. येथे गुर मार्केट नावाचे एक माल वाहतूक यार्ड आहे, ज्याची क्षमता स्टेशनपासून सुमारे 4 किलोमीटर 2.5 मैल अंतरावर 5 मालवाहतूक गाड्यांची आहे. कोल्हापूर हे दक्षिण महाराष्ट्राचे व्यापार केंद्र आहे. मिरज आणि कोल्हापूर दरम्यान विद्युतीकरणासह हे स्टेशन कोल्हापूरला मुंबई, पुणे, हैदराबाद, अहमदाबाद, दिल्ली आणि धनबाद यासारख्या प्रमुख शहराशी एक्सप्रेस गाड्यांद्वारे जोडते. काही महत्त्वाच्या एक्सप्रेस गाड्या म्हणजे महालक्ष्मी एक्सप्रेस कोल्हापूर मुंबई, दीक्षाभूमी एक्सप्रेस कोल्हापूर धनबाद आणि हरिप्रिया एक्सप्रेस कोल्हापूर तिरुपती. IRCTC Kolhapur स्टेशनवर डेक्कन ओडिसी ही पर्यटन लक्झरी ट्रेन देखील चालवते. कोल्हापूर, मिरज आणि पुणे दरम्यान दररोज प्रवासी शटल सेवा उपलब्ध आहे. वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.